महोत्सवामध्ये आलेले एक श्रोते बसले आहेत.
बळीराम नावकर.
बळीराम नावकर आणि खरोखर ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे.
नावकर.
तुम्ही किती वर्षापासून या महोत्सवामध्ये येत आहे?
मी जवळजवळ गेले तरी 40 वर्षापासून.
नाही, पलूस या बेल्ह्याला किती दिवसापासून?
बेल्हेला मी आता याच वर्षी आलो.
हां.
कारण फक्त मी नाव ऐकत होतो.
कुठून आला?
मी अकोलावरून आलो. विदर्भ अकोला.
विदर्भ अकोला, हां.
ते फक्त मी नावच ऐकत होतो, पण खूप यायची इच्छा होती, पण कसं जावं, काय जावं हे काही माहीत नव्हतं. गाव कुठं आहे, काय आहे हे काहीच माहीत नव्हतं. इच्छा होय. यावर्षी एक मित्र होता, तो वेळेवर नाही आला. पण मी नक्की ठरलं होतं की यावर्षी जायचं म्हणजे जायचंच, काय हो.
काय मिळालं 4 दिवसात?
4 दिवसात एवढा आनंद मिळाला, असं वाटते आता घरी नाही जावं.
घरी नाही जात, पण जावं लागणार.
जावं लागणार.
महत्वाचा भाग. हां.
घरच्याची मनाई होती की जाऊ नका, तुमची तब्येत बरोबर राहत नाही, तुम्ही तिकडे आजारी पडसान. पण मी ते ऐकलं नाही. मी म्हटलं आपण जायचंच, आपलं घरी काही होणार आहे, जे झालं ते तिथेही काही होणार आहे, ते तिथं झालं तर फारच चांगलं होईल. म्हणून मी म्हटलं मला जायचं म्हणजे जायचं.
कसं नियोजन होतं?
आहे.
नियोजन इथलं कसं होतं?
इथली योजना म्हणजे अशी आहे की बस काही म्हणजे काही शब्दच नाही बोलायला एवढी योजना. इथं आल्यावर मन प्रसन्न झालं सर्वच गोष्टीबद्दल.
तुमचा खर्च काय झाला का?
माझा खर्च खूप झाला.
हां, नाही यायचं यायचं नाही, इथं खर्च झाला का जेवणाचा, चहाचा?
नाही, इथे एक रुपया बी नाही.
हां.
नाही.
तिकीट नाही इथं बघायला?
बघायला काय तिकीट नाही, जेवणाला तिकीट नाही, चहात का खर्च एक रुपया नाही.
कुठेही जाऊन बसा, पुढं पाहुणे बसतात तिथं जरूर बसला तरी कोणी विचारत नव्हतं.
हो.
फक्त आलं तर उठायचं आहे. पुढं कोणी पुढं जरी जाऊन बसलं तर कोणी विचारत नव्हतं. आता शाहिरांनी मागा सांगितलं, ऐक ना शाहीर, आपण पुढच्या जरी बसलो तर इथं मोठा छोटा काय प्रश्न नाही.
काही नाही, काही इथं काही.
फक्त सेलिब्रिटी दुसरं कोण जरा प्रतिष्ठा आलं तर उठायचा एवढाच मुद्दा आहे.
तेवढाच आहे.
ते पण पुढच्या लाईनला.
होय होय.
इथं वर्गवारी नाहीच.
नाही नाही.
मग किती मोठा सोहळा, म्हणजे लाखो रुपये खर्च करून आज ती माणसं समाजासाठी देतात, लक्षात ठेवा, आणि आपण त्याचा आनंद घेतो. याच्यासारखं भाग्य कुठलं नाही.
इथून कलाकाराचा परिचय झाला सर्वांचा.
हां, सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला माणसं मिळाली.
माणसं मिळाले.
इथं आल्यानंतर दोन मित्र झाले, चार लोक आले तर दुसरे दोन झाले.
हो, माणसं. हो हो.
पुढच्या वर्षी यायचं आहे आपल्याला वारीला हे सांगून गेले काही जण.
जरूर.
हो.
हां?
जरूर यायचं.
गेले का पुढे यायचं आहे म्हणून?
येणार म्हणजे येणार.
येणार येणार.
एखादी तांत्रिक अडचण आली तर राहील, पण दुसरे चार घेऊन येणार आणि दुसरे घेऊन येणार.
99% येणार. दुसऱ्याला चार लोकांना घेऊन येणार.
आता मी
तुम्हाला काय हो, तुम्ही कुठून आला?
मी राम मदने.
हां.
मी पुण्यावरून आलो या.
हां.
सर्वात पहिले मी नारायणगावला 9 वर्ष झालं नारायणगावला येतो या.
हां.
चैत्र महिन्यात.
हां.
तर मला असं कळालं की शिवनेरी संवाद चॅनल नाही का?
हां हां हां.
शिवनेरी संवाद चॅनल.
गणेश चौरे, हां.
हां, उमा मोहितेचं हरपल पिक्चर म्हटलं, मेघा रे मेघा मी गाणं ऐकलो.
गेल्या वर्षी म्हटलेलं.
नाही, नाही, आज 3 वर्षापूर्वीच आहे.
3 वर्षापूर्वी पहिल्या स्टार्टला आम्ही 21 साली तिला आणलो त्यावेळेला. हां.
हां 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 पिवळी साडी होती तिच्या अंगावर, एवढं पण सांगतो मी. मग मी इथं नारायणगावला मी आंघोळ बिंघोळ केलो. वेळ संध्याकाळ रातभर तमाशा असते, वेळभर आराम करायचा महाराष्ट्र देवळात. मग मी इटाबाईचे पुतळा आहे का, तिथं मी चहा पिलो.
आहे का?
म्हणलं इथं बेल्हे किती किलोमीटर आहे? तो म्हणला हो 10 किलोमीटर आहे. म्हणलं बेल्हे, अरे म्हणलं लय जा. मग मी गाडी पकडलो, आलो बेल्ह्याला, सगळी माहिती काढली, कुठं कुठं कसं कसं काय आहे. म्हणजे त्या चौकात त्याला हातगाड्याला होतं. म्हणलं इथं साई कृपा ट्रस्ट टेबल कुठं आहे? आतमध्ये आहे. मग तिथं आलो, तिथं आल्यावर चौकशी केलो. मग मोहरत तारीख ठरली होती 11, 12, 13.
हा, सुरुवातीची.
11, 12, 13. मग मी 10 तारखेला इथं टच झालो. 10 तारखेला उमा मोहितेचं मला पहिल्या दिवस उमा मोहितेचं गाणं मला ऐकायला भेटलं नाही. तेवढं मी आलो, तिथं निसर्ग राजा गाणं गाणं संपलं आणि तिथंच कार्यक्रम.
दुसऱ्या वर्षी तुम्ही आलता?
नाही, त्याच्या आधी बी आलतो. संपलं. म्हणून ते लागोपाठ आता तिसरा वर्ष आहे.
मग आता ह्या वर्षी काल उमा भेटली का?
भेटली, फोटो काढलो तिच्या बारा मी.
हां, काढलं का? असू दे, असू दे, पुन्हा बोला. हां.
मग मी तिचा नंबर बी आहे माझ्याकडे. तिचा नंबर बी आहे, तिला नंबर आहे, नंबर घेतला, तिला गाणे सांगतोय मी, व्हॉट्सअपला गाणे पाठवतोय.
चांगली गोष्ट आहे.
तिने माझा रिप्लाय देत नाही. मग काल आली, म्हणलं मी तुला गाणे पाठवतोय, रिप्लाय का देत नाही म्हणलं. नाही मी काम आंघोळीला आलती सकाळी, मला भेटली, आंघोळीला आलती. म्हणलं मेरा का म्हणून गाणं घ्यायचं नाही, दुसरं कुठलं बी गाणं घे. मग ती राजेश खन्नाचं गाणं घेतली तिनं. उमा मोहितेचा गडबा लावायचा मला फुल आवडतो, फॅन आहे मी उमा मोहितेचा.
बाबा चांगलं आहे.
कलावंतावर असलेलं प्रेम.
उमा मोहितेचा फॅन आहे मी. अजून मी तिचा नंबर आहे, अजून फोन लावतो तिला. तिनं अक्षरशः रडली तिनं काल जाताना. मी म्हणलं पहिल्या वेळची बी रडली, काल बी रडली, मी अजाब करतो यार, रडला नाही का बरी नाही. नंतर माग मागं जायचं होतं, पण मी फोटो काढून मी बाजूला झालो. जाय, मला भूक लागली होती, मी जेवायला आलो. पण इथं जे
म्हणजे तुम्ही उमा मोहितेचं गाणं, उमा मोहिते गाते आणि त्यांचा तमाशा पडला तर लंकाचा इथे येतो आणि ते आपल्याला बघायचं आहे, ही तुमच्या मनातली उर्मी आहे.
माझ्या मनातली आहे. माझ्या आणि कालची गोष्ट आहे ना, कालची गोष्ट, आता माझ्या जागेची तारीख आहे ना, 16 वर्ष झालं कोर्टात तारीख आहे. आत्ता 3 महिने झाले निकाल लागले. तर आता 11 तारखेला निकालपत्र देणार होतं, 11 तारखेला काय निकालपत्र दिलं नाही त्यानं. मग 26 तारखेला 18 तारखेला निकाल देणार होतं. मी बापाला काय म्हणलं, हे बघ तुझं निकाल बिकाल जे आहे 25 तारखेच्या आतमध्ये घ्यायचं, मला 26 तारखेला मला मोकळं करायचं, कारण मी 27 तारखेला मी तर ना जाणार आहे.
काम काय करता?
मी पेंटिंग काम करतो.
हां, म्हणजे त्यातनं वेळ काढू शकताय तुम्ही 4-2 दिवस.
मी म्हणलं बापाला म्हणलं, आईला म्हणलं, इकडली दुनिया इकडे झाली तरी मी 27ला बेल्ह्यामध्ये टच आहे.
4 दिवस मला मोकळं पाहिजे.
खरं.
बरोबर, आता ते झालं.
देवाच्या दयानं काय झालं, ते 10-12 दिवस मोहर गेली तारीख कोर्टाची.
नाही, खूप सुंदर आहे. तुम्ही तुमच्या आवडीला प्राधान्य देताय आणि तुमच्या
हे मला तमाशे एलर्जी आहे ना, एलर्जी. हे नितीन बनसोडे आहे ना, वयाच्या 8 वर्षापासून त्यांना डान्स काम करते ना, तेव्हापासून मला एलर्जी आहे.
किती वय तुमचं?
माझं वय 43 आहे.
हां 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 बरं.
आणि एवढं पण सांगतो, त्यांना स्वतःच्या आईला सोडलं नाही, स्वतःच्या आईचं सोडा, त्यांना आजीला सोडलं नाही. त्यांना ते छोटा जाग आहे ना, छोटा जाग, जागचं त्यानं हे घातलं होतं आजीला. एवढं एवढा जाग, एवढी मोठी गाडी कसं काय उचलते स्वतःच्या आजीला?
तो विनोद करतो, विनोद विनोद करतो. हां.
एवढं.
बरं, मला सांगा, तुम्ही हे सगळं बोलायला लागलाय, सांगायला लागलाय, इथं आल्यानंतर आनंद मिळाला का?
आनंद मिळाला. कसा आनंद मिळाला माहिती आहे का? आता त्या दिवशी 25 तारखेला, 25 तारखेला अण्णाला फोन केलो मी. अण्णा हा नंबर. म्हणलं, अण्णा मी येतोय, पण मला 26 तारखेला हॉल भेटेल का? अण्णा काय म्हणला, तू आलोय तर फोन कर. फोन कर. मी मग आलो, मी आलो, वरी भेटलो, खाली अंधार होता. परत फोन लावला अण्णाला. अण्णा म्हणलं, लॉक आहे, वरी तर जाऊन बघ तू पहिलं.
मोकळा आहे.
तू वरी काय कडी मोकळी. मग अण्णा म्हणलं नंतर, तू जेवला का? तुझ्यावर अण्णा मी म्हणलं, आळी फाट्याला नाश्ता करून आलो या. खरं का? हो खरं. एवढा अण्णाचं प्रेम आहे आमच्यावर.
खूप सुंदर. साई कृपा नागरी सहकारी पतसंस्था.
पण मला एक एवढं एक बोलायचे आहे सरकारला, एवढं एक बोलायचे आहे की हे तमाशाला आता माझ्या आमच्या पिंपरी चिंचवडमध्ये गेल्या साली लोकसभा इलेक्शन लागलं. लोकसभा इलेक्शनला 6 ठिकाणी तमाशा नाही आणले. का आणले नाही? की सरकार टायमिंग देत नाही म्हणून गाववाल्याने.
नाही, तो विषय तर महत्त्वाचा नाही, तो आपण विस्तार नको न्यायला. मला फक्त दोस्त एक सांगायचं आहे की तुम्ही इथं या ठिकाणी आला, 4 दिवस तुम्हाला पेंटिंगचं काम आठवलं नाही, आनंद मिळाला. सगळ्यात महत्त्वाचं, घरात जी सेवा होत नाही ती सेवा इथं झाली. हां, मासवडी खाल्ली काय का नाही? हां, आणि पाहिजे तेवढं जेवण, बाजरीची भाकरी, कोण म्हणत नाही.
बाजरी भाकर तर बघायला भेटत नाही बाहेर.
पण असं आहे का, लिमिटेड आहे का इथं? लिमिटेड आहे, घ्या, किती पाहिजे तेवढं घ्या. हां, कवाही जा.
कवा बी जा, कवा बी खा.
हां, असं आहे का इथं की तुम्ही एकदा घेऊन गेलाय, काय गेलाय? सकाळी 1ला चालू झालं की सर रात्री 10पर्यंत. आणि इथं मुक्तपणे कुठेही बसा, कसाही आनंद घ्या, चहा फुकट आहे.
सगळं मोफत, चहा नाश्ता बिष्टा सगळं सगळं.
मग यातनं कलेचा आनंद मिळाला, माणसं मिळाली. कोण कोण इथं माणसं मित्र मिळाली?
इथं इथं काय सगळी माणसं मिळाली.
त्यांच्यातनं काय ऐकायला मिळालं का?
हे तर सगळे मित्र आहेत आपले.
मग हीच आपली पंढरीची वारी नाही का?
हेच आपली पंढरी वारीच आहे ना.
हा, मग पंढरीच्या वारीला जाऊन सुद्धा आनंद मिळतोच ना वारकऱ्याला.
पण त्याच्यापेक्षा जास्त आनंद इथं आहे.
मिळाला का नाही? खूप सुंदर. तुम्ही चांगली मांडणी करताय, बोलताय. तुम्ही बोललाय का मगाशी? हां, तुम्ही मला भेटला होता आणि काहीतरी मला सारखं कानात सांगत होता.
आणि तिथं स्पीकरमुळे मला ऐकायला येत नव्हतं, त्यामुळे तुमचा शोध घेत मी इथं आलोय. कारण इथं मी 3 तास 4 तास होतो, यांना विचारा.
आहे ना.
हो.
दुपारी मी 4 तास इथं बसलेलो होतो, 4 तास प्रत्यक्ष.
5-6 जणांच्या मुलाखती घेतल्या.
आणि अशा घेतल्यात की एक एक दोन दोन तास, दीड 15-15, 20-20 मिनिटाच्या.
1.5-2 तास गेले.
2-2.5 तास होतो मी इथं, दोन कंप्लीट. एक कार्य दोस्त माझा तिकडचे दोन कार्यक्रम मिस झालेत मगाशी दुपारी. हा, मला सांगा काय तुम्ही काय?
मी नाशिक जिल्हा, इगतपुरी तालुका.
शाहिरांच्या बरोबर आलाय, बरोबर? हां.
मला येत नाही.
मुकण्यावरून आलो आणि मला यायचं कारण यांनी फोन केला 2 दिवस आधी, तेव्हा मी भाताची सुडी रचित होतो, तर ते माझ्या सुनाने उचलला फोन आणि आपल्याला कार्यक्रमाला जायचं आहे.
थांबा जरा.
कार्यक्रमाला जायचं आहे म्हणलं, मग आता जायचं आहे तर जायचंच आहे. मग आता घरच्यांना वाटलं पैसे कमवायलाच गेलाय.
अरे वा.
त्यांचा विरोध नाही आहे. म्हणजे माझ्या मंडळीचा मला कुठंच विरोध नाही, पण सुना मुलांचा राहतो, कारण
शाहिरांना साथ द्यायला आणि आता बिदागी मिळणार आहे. हां.
हा, मग मी सून म्हणा आता किती पैसे भेटतील, म्हणलं 2000 असं बोललो. खुशच झाली बा. ते घरवालीला हसू आलं, माणूस कसा बोलतोय. मग आलो मी. आल्याच्या नंतर आता मला रोजचे फोन चालू आहे. माझा मुलगा, एक मुलगा आजारीच असतो आणि जो मुलगा करताय तो राजकोटला जाईल मच्छी आणायला.
हो.
तो आता निम्या वाटावर येऊन थांबलाय आणि मी इकडं आलोय. घरी 13 माणसं आहे, भात वाटायचे, ते थांबले माझ्यासाठी, तरी मी आलो.
ते होणार आहे उद्या गेलं की.
नाही नाही नाही, कार्यक्रम म्हणल्यावर मी मला भावकीतून काढून टाकेली.
हो.
मी जागरण गोंधळाचा पार्टी मालक आहे.
हो.
आणि माझ्या मित्रांनी मला 4 टाईम विचारलं, मला हा कार्यक्रम धरायचा आहे. आणि म्हणलं धर. आणि नेमकी माझी चुलती वारली. माझं मळ्यात घर आहे.
आता ह्या तांत्रिक अडचणी येणार हो. फक्त मला पहिल्यांदा एक सांगा की तुम्ही आला, तिकडची अडचण निघणार आहे. तुम्ही खोटं स्वार्थासाठी थोडं
प्रोग्राम म्हणल्यावर मला कुठली अडचण काही घेणं नाही.
पण तुम्ही कलावंत आहे आणि इथं आल्यानंतर तुम्हाला इतरांची कला बघितली तर काय आयडिया मिळाली का नाही?
स्वर्गात आल्यासारखं झालंय मला. मी लई इंडिले.
हां, मग दुसऱ्याची, हा बघा, शाहीर का आले सांगा? शाहिरांच्याकडे कला नाही का?
शाहिरांचीच पुण्याई मला इथे
मग इतरांचं पण ऐकलं पाहिजे ना.
हो ना.
इतरांचं पण बघायला ती संधी मिळाली नाही तर तिथं आपण आपल्या व्यापात असतोय.
नाही, मी त्यांचा शब्द डावलत नाही. बरोबर.
गावात जर एखादा शाहीर दुसरा तर आपला आपला कार्यक्रम असतोय, जात नाही. पण शाहिरांनी सगळे कार्यक्रम स्टॉप करून इथं ते आलेले आहेत, लक्षात ठेवा. पुढच्या वर्षी तुम्ही स्टेजवर परफॉर्मन्स करायला जाणार आहे.
त्यांचाच कलाकार म्हणून राहणार.
हां, जाणार आहे तुम्ही, मला 100% माहीत आहे. लक्षात आलं?
हो.
पण या वर्षी तुम्ही आनंद घेताय, इथं काय वेगळेपण जाणवलं हो?
अहो लय वेगळे, पण आता त्या स्वयंपाकावाल्यांचा तर फॅनच झालो बरं का.
का तुम्हाला
तिथे गेल्यासारखे हसतात माझ्याकडे बघून.
तुम्हाला लवकर
आणि इकडे आहे ना, म्हणजे खूप म्हणजे खूप चांगले चांगले लोक माझ्याकडं पण कामाला येऊन जायले, ते लोक इडं पाहायला भेटले मला.
हां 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 स्टेजवर?
माझ्या स्टेज म्हणजे नाही, स्टेजचं नाही काम माझं. मी जागरण गोंधळाचं, ते लोक माझ्याकडं पण येऊन जायले.
हां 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 बरोबर.
ते भरपूर लोक दिसले इडं मला हो.
बघायला. मग येणार की हो या
ते वरच्या स्टेजला गेले, मी आहे तिकडंच आहे, पण माझं काम धार्मिक आहे बुवा.
नाही, असणार ना, असू दे की इथं एखादा तुमचा सहकारी काय वरच्या कुठल्या तरी गोंधळीमध्ये दिसला असेल तुम्हाला, एवढाच मुद्दा आहे.
हो, दिसला.
पण तुम्हालाही ती मिळेल संधी, मागं पुढे मिळते, एवढाच मुद्दा भाग आहे.
त्याचं काय नाही, आपण समाधान आहे.
हां, म्हणजे तुम्हाला खरोखरी मॅनेजमेंट इकडे सगळं आवडलंय.
अहो लय म्हणजे माझ्या सोयऱ्याने माझी एवढी उठबस नाही करेल. आता 3 बाटल्या दिल्या त्या लोकांनी, एक द्यायच्या पाण्याच्या. हा ना. अन पाणी नाही
आणि खिशात, आपल्या खिशात हातच घालायला लागला नाही. माझा सुद्धा लागला नाही.
काहीच नाही. अहो 100 रुपये आणले तेवढे तसेच आहे आणले. आणि कुठे जाऊ शाहीर मला पैसे खर्चून देते नाही.
नाही, ऐका, असू द्या. मला काय हां, पण ते बरोबर आहे की मी काय सांग हां.
बरं का सर, सर एक विशेष बात अशी की ती वाघ्या मुरळीचं गाणं लागलं होतं आणि मुरळी नऊवार पातळात होती आणि अतिशय छान नाचत होती, म्हणजे विडंबन न करता नाचणारी मुरळी त्यांनी बघितली, ती त्यांना भावली. ते म्हणजे सर आपल्यामध्ये अशा मुरळ्या नाचतीच नाही, आपल्या कार्यक्रमात अशा मुरळ्या नाचत म्हणून त्यांनी काय केलं माहिती का?
बघा, ही आयडिया मिळाली की नाही सांगा.
माझ्यातही नाचत आहे, पण थोडक्या.
त्यांच्या खिशातले पैसे काढले दिले. मी म्हणलो काय गरज होती पैसे द्यायची? त्यांनी मला सांगितलं चहा फुकट आहे, जेवण फुकट आहे, मग इकडं जर पैसे लागतच नाही तर मग इकडं कलाकारांना दिले तर काय होईल?
तेच दिलं. हो.
असा त्यांचा प्रश्न होता मला.
अहो मला तेच सुचलं मगापासून की काही नाही, असा विचार केला की आपण इकडं वाचलंय आपलं, त्याला आपण दाद देऊया ना.
मी ते विचारत होतो काय झालं?
त्याला पण प्रेरणा द्या.
आता मला सगळं मोडलं, मी खुर्च्या गोळा करतोय, हे म्हणे कशाला करतो, म्हणून त्यांच्या भाकरी नाही का आपण.
माझे 500 गेले.
नाही, हे तुमच्या मनातली भावना झाली तुमची.
काम करायला पाहिजे कुठेतरी. थोडं थोडं करायला पाहिजे.
असू दे थोडे असू दे. खरोखर इथं काय तर त्या पद्धतीनं खूप सुंदर तुम्ही बोलताय. तुम्ही आणखी बोलूया आता. मगाशी कोण आहे? हां, मगापासून तुम्ही ऐकलंय काय बोलतायत, काय चाललंय, कुठून आलाय सांगा.
हसू नको.
सर्व तीर्थ टाकेदवरून आणले.
हां.
दुकान मिठाईचा व्यवसाय माझ्यावाला.
हां.
हार फुलांचा आहे.
हां.
आणि मिसेस मीच करतो, मुलगा माल आणून देतो फक्त.
हां.
पण ह्या ह्या टायमाला त्यांना सांगितलं तुम्ही माल आणा नका आणू, तुमचे तुम्ही पा, मला जायचंय, सरांबरोबर जायचंय, पण मग हे तमाशाला जायचं. मी खरं बोलूनच त्यांच्याकडून निघालो, आपल्याला नाही. पण माझा एक अनुभव तुम्हाला एक सांगायचं आहे का माझे वडील मी 15 वर्षाचा असताना वारल्यावर मी एकही दिवस म्हणजे बाहेर असा गेलेलो नाही. हा पहिला प्रसंग आहे माझा आयुष्यातला का 4 दिवस मी बाहेर आलेलो आहे.
मग 4 दिवस बाहेर आल्यानंतर डोकं हलकं झालं का नाही?
फ्रीच आहे मी, घरी सुगड फ्रीच असतो. कारण माझ्यापासून जे माणसं जोडलेले ना ते माझ्याकडे सतत भेटायला येणार. म्हातारे नवतारणे जे असेल ते हसून खेळणं.
नाही, हे खरं आहे, पण तरी पण तुम्ही जात नव्हता बाहेर, म्हणजे थोडंसं जबाबदारी होती, राहत होती ना.
हा, जबाबदारी होती आणि वाटत नव्हतं.
आता 4 दिवस, 4 दिवस तुम्ही जबाबदारीतनं बाहेर पडलाय, हे किती मोठं काम आहे.
हा, फार मोठं आणि आनंदात राहिलो, टेन्शन कसलंच नाही. मग मुलाचं, मंडळीचं, व्यवसायाचं
हा बघा आता एक मिनिट ऐका. तर ऐका, आता तुम्ही काय पूर्ण जबाबदारी, तुम्ही काय आता तारुण्यात नाही, तुमचा मुलगा करतोय, करती झालेली आहे, आता थोडंसं त्याच्यातनं जबाबदारी कमी केली पाहिजे.
नाही. केलीच पाहिजे,
आणि त्या निमित्तानं तुम्ही केली आता. याचा अर्थ काय, तुम्ही एकदम महिना 2 महिने न सांगता जाऊ नका. एक 4 दिवस म्हणजे विशेष काय नाही, पण आनंद मिळाला.
हा, आनंद मिळाला.
इथली व्यवस्था कशी होती हो?
एकदम भारी, एकदम मस्त. मी त्या कारागिरांना म्हटलो, पुढच्या वर्षी जर योगायोगानं आणलं त्यांनी, अण्णांच्या हिशोबानं आलोच तर मी स्वयंपाकाला तुम्हाला मदत करेल. मी स्वयंपाकासोबत आहे.
अरे वा, मग ते चांगलं आहे ना.
उत्तम प्रकारचं.
एक दिवस मला सांगा, तिथं 1 तास 2 तास एक दिवसाची सेवा केली. म्हणजे माझा कॉलेजचा मुलगा, आम्ही NSS शिबिराला घेऊन जातो मुली मुलं, त्यावेळी त्या बायका भाकरी करायला होत्या, मुली पण भाकरी करू लागतात ना.
हा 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 नाही, माझा इच्छा व्हायची, पण परिचय
तिथं वाढू हे जे आहे ना तसं एखाद्यानं आपली सेवा दिली तर काय फरक पडतोय?
परिचय नसल्यामुळे मला भेटता येईना त्यांना. तर त्यांना
नाही, ते करून देणार नाहीत, सोडून द्या, त्यांचं ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतंय.
नाही, त्यांना बोललो तरी मी पुढच्या वर्षी आलो तर मी तुमच्यात येणार, हे त्यांना बोलून आलो मी.
मग ह्या 3 दिवसात खूप आनंद मिळाला.
हा, खूप आनंद, एकदम खूप.
आता काही दिवसांत जसे माणसं जरा प्रपंचातनं बाहेर जावं म्हणून फिरायला जातात, बायका पोरं घेऊन जातात का नाही, कोकणात जाऊ दे, देवाधर्माला जाऊ दे, जाऊ दे, पण तुम्ही गेलाच नाही कुठं, अडकून राहिला होता.
हो. कुठंच नाही गेलो.
मग आता इथून पुढं चार्ज करायला यायचं इथं.
हा हा नाही येणार.
चार्ज व्हायचं, बॅटरी चार्ज करून जायचं, एनर्जी घेऊन जायचं.
येणार येणार. हो.
हां, ठीक आहे. आता कोण राहिले आणि? हां काका, तुम्ही कुठून आला?
नमस्कार.
हां.
माझं नाव हनुमंत वेल्लाळ. आम्ही आलो साताऱ्यावरून.
हां हां भेटलो. हां.
हां. माझा व्यवसाय टेलरिंगचा आहे.
तुम्हाला ह्याने आणलं?
नाही.
ह्याने त्याने आणलं. हां हां. मग त्यांचं बरं ऐकलं तुम्ही?
हा, एक महिन्यापूर्वी मला ते बोललेले की आपल्याला जायचं आहे कार्यक्रमाला.
हां हां.
म्हणले जाऊ, तुमची मुलगी इथं, माझी मुलगी तर राजगुरुनगरला दिली.
हां, बरं. हां.
तर मुलीकडे जायचं, आपल्याला कार्यक्रम पाहायचा आहे.
हो.
म्हणलं जाऊया जाऊया म्हटलं.